सुरमई, पापलेट, श्रीखंड आपल्यासाठी साधं खाणं, पण कोणासाठी ते स्वप्नही नाही. एक अशी गोष्ट जिथे दोन मुलींच्या उपासमारीच्या वेदनेपेक्षा मोठं काही नाही. एका गरीब मजुराची तडफड आणि आपल्या सुखासीन जीवनातील असंवेदनशील क्षण याचं प्रखर प्रतिबिंब या कथेतून उमटतं. ही गोष्ट ऐका, फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनात खोलवर उतरवण्यासाठी, पाहण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि शेवटी काहीतरी करण्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरमई 1000त मिळते, पापलेट 700 रुपयांना, मटण 750 रुपयांना मिळते. आज काय घ्यावे याचा विचार करत लिंबाच्या झाडाखाली बसलेलो. तोच एका लेबरचा फोन आला. म्हणाला, साहेब जरा पैशांची नड होती. मी म्हणलं, हां संध्याकाळी बघू. होय साहेब असं म्हणत त्यानं फोन ठेवला. दुपारी 58 रुपये लिटरची चितळे दुधाची पिशवी, 150 रुपयांचा श्रीखंडाचा डबा आणि 65 रुपयांची लोणच्याची पुडी असे घेऊन घरी गेलो. घरात गेल्या गेल्या बायकोनं ऑनलाईन मागविलेल्या 3 साड्या दाखवल्या. प्रत्येक साडी 750 रुपयांची. साड्या बघतानाच पुन्हा त्या लेबरचा फोन आला. म्हणाला, साहेब आता तरी जमल का भेटायला? वैतागत त्याला म्हणालो, अरे बाबा आता लई ऊन आहे, मी येतो की संध्याकाळी. केविलवाण्या आवाजात तो म्हणाला, साहेब मी आलोय चालत चौकापर्यंत. मला धक्काच बसला. म्हणालो, अरे तू एवढ्या उन्हात 2 किलोमीटर चालत आलाय, खूपच गरज आहे का पैशांची? हातबल होत म्हणाला, होय साहेब. भुवयांचा आकडा वर करीत मी त्याला म्हणालो, किती पैसे पाहिजेत? तसा दबक्या आवाजात तो म्हणाला, 100 रुपये पाहिजे होते साहेब. थांब थांब आलो मी असं म्हणत गाडी चालू करून चौकामध्ये गेलो. मला पाहताच त्यानं काळपट तोंडावरचा घाम पुसला, आदबीनं हसला. मी म्हणालो, काय रे कशाला एवढे अर्जंट पैसे पाहिजे होते? सासऱ्यांना दारू पाहिजे का मेहुणा हरला जुगारात? तसा तो उसनं हसू तोंडावर आणत म्हणाला, साहेब 3 दिवस झालं हाजरीच नाही मिळाली. काल दळण टाकलं इथल्या गिरणीत, ते आणाय पैसेच नाहीत. रात्रीचे पाव खाल्ले पोरीनी, पण आता भूक लागली म्हणून रडायला लागल्यात, म्हणून मग तुम्हाला फोन केला. याची एक पोरगी 2 वर्षाची तर दुसरी 3 महिन्यांची होती. दीर्घ उसासा घेत मी त्याच्या हातात 100च्या 2 नोटा टेकवल्या. तसा हसत तो म्हणाला, एवढे नको साहेब, 100 बास होत्या, पगार झाल्यावर तुम्हाला वापस करेन. त्याच्या उत्तराने तोंडातली थुंकीच सुकली. दोन्ही हात जोडून नमस्कार करत तो गिरणीच्या दिशेने चालत निघाला.
माझ्या घरातले मासे, श्रीखंड, दूध, लोणचं सगळं बेचव करीत तो बाजरीचं पीठ आणायला निघाला होता. माझी बायको 2-2.5 हजारांच्या साड्या पाहून जेवढी खुश झाली त्याहून जास्त खुश त्याची बायको होणार होती. तर मित्रांनो, आजची हृदयस्पर्शी स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.